हे सगळे लोक स्वार्थी, बहीण, मुलं, नातेसंबंध, पत्नी, पत्नी सुद्धा ह्या काळात स्वार्थी, आई, आई सुद्धा पत्नी, आई, मुलं, बाप सगळे स्वार्थी. कोण निस्वार्थी? संत. आणि ह्या काळात संतांचं काम थोडं वेगळं, त्यांनाही अधिकार नव्हता बाहेर निघायचा. पण तुम्ही पहा, थोडा आवाज कधी होतो, या फॅन बिनमुळे घोटाळा होतो. विठाला विठाला विठाला. सगळेच एकदा फॅन बंद करून बघा बरं काय होतं. सगळेच बंद करा, सगळे, काय होत नाही. उलट गरम असल्यावर कोरोना जाते, थंड असल्यावर कोरोना येते. अशा काळात सुद्धा लोक देवधर्म बाहेर जातात. औरंगाबादचे आमच्या काकू ह्या काळामध्ये बालाजीला गेल्या, जाताना इशीत बसून गेल्या, येताना गाडीत इशीतच आल्या. आणि इशीत आल्यामुळं आता अशी पंचायत झाली, त्यांना काल आम्ही फोन केला, काकू म्हटल्या मला कोरोना झालाय, फक्त जाण्यानं येण्यानं आता बरं वाटतंय. हा असं शांत झालं, एक स्पष्ट येत आहे. विठाला विठाला विठाला. काय होतं माहितीये का, तुम्ही ह्या काळामध्ये उपास तपास देव थोडं टाळलं पाहिजे, थोडं अंतर ठेवून थांबणे, लई काम असेल तर बाहेर पडणे. आता तुम्ही म्हणता तुम्ही काय इकडे मारायला आले, त्याला पुरावा आहे का? जरी आम्ही आलो तरी पाया पडायला यायचं नाही, पाया पडायचं नाही, कीर्तन करायचं नाही. आता या वर्षी पाया पडायचंच नाही, उलट पाया पडायचे पैसे लांबून द्यायचे. पैसे सुद्धा देणे धोका आहे, पैसे देऊन सुद्धा जमणार नाही का? या काळामध्ये अजिबात नाही, टच करायचं नाही. तुम्ही किती प्रेम असेल संप्रदायाविषयी, पण तुम्हाला धोका कशामुळे? माणसामुळे. हा माणूस जर नसता तर धोका नाही, जनावरापासून धोका नाही, धोका कुठून आहे? आणि माणूस हा नाशिवंत आहे हे आता कळलं. हे आता हे काळात नाशिवंत देह नासकय किती नासक याच तोंड सुद्धा खास नाही. हे लोक म्हणते तोंड पाहून माणसं, अहो तोंड तर बेकार, तोंडामुळे तर खरं धोका आहे. तोंडामध्ये विषाणू आहे आणि ते बाहेर पडतात, मग तोंडाला काय करायची पाळी आली आता? फीट बांधायची. कारण हे तोंड गबसत कुणाच्या पोराचं लग्न जमू दिलं नाही येणं, कुणाचं भलं ह्यानं होऊ दिलं नाही, कुणाचा प्लाट ऐकू दिला नाही. ह्यानं जेवढं वाईट काम केलं याला काय पट्टी बांधायची पाळी आली मांस, तरीही मांस काढून दुखत. त्याला उत्तर आहे का? हे थोडं नासक आहेच. आणि हे असं आहे की हे फीट बांधायच्याच लायकीचं आहे, म्हणून हे सदा 1000 वर्षानंतर ही कोरोना जी आला का नाही, यानं दाखवून दिलं हे फीट बांधायचं. याला दुसरा एक श्राप लागलाय बैलाचा. आपण बैलाला आऊत हाकताना मुस्क लावायचो, आपल्याला आता काय मुस्कच कान दुखत आहेत काहीची. उलट तुम्ही बऱ्या ठरल्या, तुम्हाला पहिलेपासून तोंड बांधायची सवय. आमचं आता तोट्याची गंमत झाली, तुम्ही 10-15 वर्षाला तोंड बांधले, आमचं लई कठीण झालंय आता. आम्हाला तोंड बांधायची सवय नसल्यामुळं पोलीस दिसल्यावर आठवण येते. पोलीस दिसलं की गडी मास्क काढितो आणि मग बांधितो. आमच्याकडे घडले आता परळीला परवा, एकानं पोलीस दिसला पत्नीला म्हणला मास्क राहिले घरी. ती म्हणजे मग रुमाल बांधा, तुम्हाला रुमालही नाही. बाई म्हणली माझ्याकडे स्कार्फ आहे पण मी बांधणार आहे, तुम्ही खा फटके. हे म्हणला काहीतरी दे नाही तर मारते म्हणला. तिनं बसल्या बसल्या पदर पुढे दिला साडीचा, त्यानं फीट बांधला. या दोघांचं काही नाही, पोलीस लय हसायचे.
पोलीस म्हणला लई मास्क पाहिले पण कोणत्या कंपनीचं मास्क? तो म्हणला बायकोच्या पदरात लपलोय भाऊ, तू मारशील म्हणलं. तुम्ही मला उत्तर द्या बरं, काय वेळ आली बांधायची आणि कशामुळे वेळ आली माहिती का? खरंच ही विचित्र आहे. यानं दिंडीत नीट नाही राहिलं, ही काय दिंडीत नीट होतं का? बरी सगळ्या ठिकाणी असंच येडीनी करायचं म्हणून याचं तोंड बांधले. आता पोरं सांगतील होतं, नाही पोरं इकडे रे रे, काय डाळ खातात काय? हे एवढे द्या बरं मला तुम्ही एवढे. आता तुम्ही असेच उद्याच्याला गाडी द्या, 7 वर्ष सांभाळतो, पुन्हा फिट वारकरी होते, पण तुम्ही हे देणार नाही. आता ताई एवढं सुंदर गात्यात, इकडे महाराज गोड वाजवतात, महाराजही किती गोड गातात, एवढे चांगले माणसं तुमच्याकडे दरवर्षी येतात, मग तुम्ही फक्त वर्षाला एकदाच वापरून घेताय. वर्षभर त्यांच्याकडे पोर द्या ना तुम्ही. ताईकडे एक मुलगी दिली ना, पुढच्या वर्षी तशीच घालणार, पण तुम्ही देणारच नाही. तुम्ही आमच्याकडे माल कोणता देते माहिती का? जी कोणत्याच कामाचा नाही. म्हणजे जे घरात नीट नाही, गावात नीट नाही, ते पिढ्या घेऊन जा कुठं बाबा याला सुधरा. तुम्ही कसंही द्या, तुम्ही म्हणता देखणं नका देऊ. आता मी काय देखणं आहे का? म्हणून तर मला आळंदीत टाकलं होतं, काहीच कामाचं नाही. माझा सक्का भाऊ आहे, तो जरा गोरा गोमठा आहे, त्याला घरी ठेवलं मला इकडे पाठवलं. ते म्हणले त्याला, मी म्हणलं त्याला का घरी ठेवलंय? ते म्हणले त्याचं बरं आहे, तो देखणं आहे, दिसायलाही चांगलं आहे. त्यांना वाटलं ते महाराज होईल, ते झालं पेताड. आमचं काम फिट बसलं. त्यांना वाटलं ते कलेक्टर होईन, CA होईन, काही होईन, ते झालं ड्रायव्हर. याला उत्तर कळलं का? मी खोटं बोलत नाही, तर देवाच्या हात, आणि आम्ही खोटं बोलायला सोडून दिले, आमच्यावर वेट वाईट आले. आम्ही लई इथून मागे झालं, आता नाही खोटं बोलायचं, आता बोलून मजाच नाही. आता जे वचन संतांचे ते सांगायचे, आता भीती आहे. कारण या 7-8 महिन्यात बंद झाल्यावर कळली किंमत सप्त्याची. अहो 7-8 महिने, अहो काय सांगावा, 10-15 वर्ष बाहेर फिरायची सवय, आणि नेमकं 22 मार्चला लॉकडाऊन लागलं आणि घरी जा बसायची पाळी आली. पण आमच्या बायका म्हणजे काही गरिबी खाया बिया चांगलं करीत नाही. आमच्या मंडळीनं 23 तारखेला बेसन केलं. मी म्हणलं बा चव काय लाग नाही. मग मंडळीने गप मारवा का नाही, तुम्हाला चांगली चव होती म्हणजे बाहेर आता खा गिळा गपची आता खायची. आता आम्हाला रोज एका गावचं अन्न, आता घरी काय बेसन सोडून 7-8 महिन्यात काय खाणार? त्याला तुकाराम महाराज म्हणतात, मी बोलत नाही, तुकाराम महाराज म्हणतात महाराज दिवस माझ्यावर वाईट आले, एकही नीट बोललं नाही मला, पण मी परमार्थ नाही सोडला. एक नाही गावात नीट बोललं नाही मला तर. कोपन पाटील गावती लोक, कोपन पाटील ए ए ए ए ए ए गेले गेले, मला वाटलं थांबते काय. असं लेकर लय कलाकार, हे तरी बरे जरा, निदान एवढे तरी उभा राहिले. आणि तुम्हाला माहिती आहे का, ह्याच वयात आई ऐका बरं का, तुम्हाला संपत्ती कोणती कळत नाही म्हणून धोका आहे. आई तुमच्या गळ्यामध्ये किती तोळे सोनं ठेवलं, शेवटी काय उपयोगाचं? काय अर्थ काय? बरं खरं सांगा, सोन्याला तुम्ही जास्त जपत आहे का ज्याच्यामुळे सोनं आहे त्याला? तुमच्या कपाळाला कुंकू आणि सोनं ही श्रृंगार आहे, पण ही ज्याच्यामुळं आले ते कोण आहे? ते खरं सोनं आहे, ते महत्वाचं आहे. या श्रृंगाराला काय करायचं महाराज? दर्शन सहज आहे का? किती तोळे सोनं असू द्या पण एक दागिना नसू द्या, काय अर्थ आहे त्याला? एक महत्वाचं आहे. आणि तुम्ही पहा बरं, घरात नाही संपत्ती धन सगळं, फक्त मुलगा नाही, काय करायचं? मुलंच नाही, मुलगी नाही, मुलगा नाही, काय करायचं? याला पुरावा आहे का? खरं सोनं हे मुलं आहे. आणि यांना लहानपणात जर संस्कार दिले ना, असं ते तुमची भाषा आपल्याला कळत नाही, लय अवघड आहे. विठाला विठाला विठाला.
त्याला काय कारण कळलं का? तुम्ही ह्या भागात आलात, इथं स्थापना केली, किती वर्ष झालं त्याला?
82
82ला माणसं कवा आलेले, इथं येऊन किती अस्तित्व निर्माण केलं. इथं नुसतेच आले नाही तर आल्याच्या नंतर परमार्थ कसा करावा लागतो. ह्या भागामध्ये परमार्थिक माणसं आहेत, पण आपल्यामुळं इथल्या हिंदी माणसाला भजन कळत नाही, कीर्तन कळत नाही. मी अहमदाबादला गेलतो एकदा कीर्तनाला, तेवढे मराठी भाषेतले माणसं आहेत त्यांनाच कळलं. इथं सुरतमध्ये गेलो होतो, तिथं सुद्धा मराठी भाषिकांनाच कळायचं. जे हिंदी बोलत होतं त्याला कळत नव्हतं. ते मला लिहून दिलं त्यांना, ते म्हणले तुम्ही हिंदीमध्ये सांगा. आता आम्हाला हिंदी येत नाही. हे म्हणलं मला मराठीच येते. ते म्हणजे तुम्ही मराठीतलं हिंदीत सांगत जा. आता हे कसं जमणार आपल्याला? ते आमची भाषा हिंदी जमणारच नाही. त्याला पुरावा आहे का? तुम्ही कुठं जन्माला आला त्याच्यापेक्षा तुमची कीर्ती कशी आहे त्याला किंमत आहे. आता उत्तर ऐका. जनाबाई त्यांच्या गौऱ्या विठ्ठल म्हणत होत्या. किती कीर्ती आहे गौऱ्या. आपली कोणतीही चपाती असू द्या, कानाला लावा बरं, तुम्ही पोळी करा नाही तर चपाती, गौरीत विठ्ठल शेणाच्या, आणि इथं स्वयंपाक करताना सुद्धा चिंतन नाही, म्हणून विठ्ठल नाही. त्याला सुंदर उदाहरण आहे. विठ्ठल डाळ, विठ्ठल दिंडी, विठ्ठल तोंडी, विठ्ठल अवघ्या भांडवला, विठ्ठल बोला, विठ्ठल नाद, विठ्ठल भेद, विठ्ठल छंद, विठ्ठल.
उच्चारा. विठ्ठल विठ्ठल.
आणि तुम्ही काय करा, आता तुम्ही म्हणता मला पांडुरंगाचं मंदिर बंद होतं, मग काय करावं? तुम्हाला घरात पांडुरंग आहे पण कळला नाही. आम्ही या 7-8 महिन्यात पांडुरंगाचं दर्शन नाही झालं, पण मी माझ्या वडिलाचं दर्शन केलं. पंढरपूरचा पांडुरंग म्हणजे आपले वडील, आणि पंढरपूरचे रुक्माई म्हणजे आई.
महाराजांचा गोड आवाज आहे. तुम्ही भारीच काम आहे, तुम्ही दोघं जण असलो काय टेन्शनच नाही. दिदीचा आवाज गोड आहे. आणि काय होतं माहिती आहे, महाराज पंढरपूरचा पांडुरंग आणि पंढरपूरची रुक्माई माता. मग त्याला पुरावा सांगितला, पुंडलिकानं काय केलं, परब्रह्मच उभा केलं. आता ते कुठून आले? या सुखा कारणे
देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी संत सदनी
किती गोड आहे ती. वैकुंठ सोडून संत सदनी, वैकुंठाहून आलं. आणि ते म्हणले, पुंडलिका मी तुला भेटायला आलो. ते म्हणले, मला मायबापाची सेवा चालू आहे, मी तुमच्याकडे पाहणार. आणि मी ब्रह्मांडाचा मालक आहे, किती मोठा असू दे, आई बापापेक्षा मोठा, पण साक्षात्कार झाले हो. आता तुम्ही म्हणता मग तुम्ही ह्या दोन्ही देवाचे किंवा रुक्मिणी मातेचं आणि पांडुरंगाचं दर्शन घेतलं तर तुम्हाला कुठं जायची गरज नाही आई बापाचं दर्शन घेतल्यावर. पण तुम्ही एक उत्तर आहे का, आम्ही त्या दिवशी तुळजापूरला गेलतो, देवीचं दर्शन नाही झालं. मग आमचा ड्रायव्हर मला म्हणलं, आता कोणाचं घेणार दर्शन? म्हणलं बायकोचं. ते म्हणजे बायकोचं कसं काय? म्हणलं ती देवीच आहे, फक्त आपल्याला माहित नाही कोणत्या देवीचा अवतार आहे. ती बाई बिघडल्यावर कळते चामुंडा आहे का कालिका आहे का महाकाली आहे. ते गाणं आलंय ना, ते दीदीला येत असेल आंबा.